काय सांगाल मोरगाव मध्ये तुम्ही दाखल झालेला आज चतुर्थी आहे आणि तुम्ही दर्शन घेतलेलं आहे काय मोरेश्वराला काय नेमकं मागणं मागितलं मोरेश्वराला हेच मागणं मागितलं की ज्या शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी हा शेतकरी आक्रोश <गरी> मोर्चा निघालाय या समस्या लवकरात लवकर सुटू दे आमच्या कांद्यावरची निर्यात बंदी लवकरात लवकर उठू दे क्षेत्रात दिवसा रिफ्रेस लाईट मिळू रास्त दुधाचा भाव मिळू दे हेच मागणं केलं काय एकंदरीत आजचा चौथा दिवस आहे काय समारोप आहे आज यामध्ये आता बारामती लोकसभा मतदारसंघातून पुन्हा शिंदवणे असेल रुईकांचन असेल लोणी काळभोर असेल हडपसर करत हा शेतकरी आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाला पोचणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब खासदार संजयजी राऊत साहेब आणि माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात यांच्या उपस्थितीमध्ये सांगता सभा होणार आहे अनेक जण अनेक गोष्टी शेतकरी आक्रोश मोर्चाविषयी शे बोलतात परंतु या शेतकरी आक्रोश मोर्चाची जर इम्पॅक्ट बघितला तर मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की घाईघाईनं माननीय मुख्यमंत्र्यांना शिवसंकल्प अभियान जे आहे ते सुरू करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवड केली याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की आपलं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नक्कीच स्वागत आहे पण आपण येताना कांद्यावरची बंदी उठली आहे बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट दिलेली आहे आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट पाच रुपये अनुदान आहे अशा पद्धतीचा निर्णय घेऊन आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये या आपलं स्वागत आहे मी त्याच्यावरच हे उत्तर दिलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी इतक्या घाईनं शिवसंकल्प अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून करणं हेच शेतकरी आक्रोश मोर्चाचा जो आक्रोश आहे तो जिथे पोचायचा होता तिथे व्यवस्थित पोहोचलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये येतात राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी कांद्याच्या निर्यात बंदीवर ठोस भूमिका घेऊन शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये यावं अशी माझी भूमिका मुख्यमंत्री अजित पवार सुद्धा राज्याचा दौरा करणार आहे हे सगळ्यांना या ज्या गोष्टी आहेत प्रत्येकाचा राजकीय पक्ष आहे आणि त्या पद्धतीनं वेगवेगळे दौरे हे करतायत पण महत्त्वाच्या पदावर बसलेल्या व्यक्तींनी हे दौरे करताना हे नेमके दौरे केवळ राजकीय आहेत की जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहेत हा जनतेच्या मनातला प्रश्न आहे आणि त्यामुळे राजकीय दौरा कोणीही जरी केला तरी आमची मागणी एवढीच आहे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवलेले घेऊन आपण जर हा दौरा केला तर मला वाटतं जास्त महत्त्वाची भूमिका विरोधकांच्या भूमिकेतून आम्ही हा आक्रोश योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचवला हेच याचं देवतक आहे माध्यमातून तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघात आला शिरूर लोकसभा मतदारसंघात आला तर पुढच्या काळामध्ये अजून नक्कीच बाकीचे सेहेचाळीस जे मतदारसंघ राहिले त्याच्यामध्ये देखील राज्यव्यापी असा दौरा करण्याचं काय प्रयोजन आहे नक्कीच या पद्धतीने जो शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत जनसामान्यांच्या ज्या समस्या आहेत ज्या समस्या जर सरकारला जाग येत नसेल तर सरकारला जाग करण्यासाठी नक्कीच या पद्धतीने यापुढे सुद्धा आयोजन करावं लागेल पंतप्रधान म्हणतात की देशाला आघाडी सरकारची गरज आहे असं माननीय पंतप्रधान जर म्हणत असतील तर महायुतीचं नेमकं काय होणार या महायुतीतल्या घटक पक्षांना पंतप्रधानांचं हे स्टेटमेंट नक्कीच चिंता करायला लावणार आहे अयोध्येचं राम मंदिराचं उद्घाटन होते बावीस तारखेला तर त्याचं निमंत्रण शरद पवार असतील तुम्हाला वैयक्तिक पद्धतीने निमंत्रण तुम्ही जाणार अजून मला निमंत्रण नाही पण रामलल्लाच्या दर्शनासाठी निमंत्रणाची मला गरज आहे असं मला वाटत नाही जर माझ्या हृदयात राम आहे आणि त्या भावना जर मनात असतील तर देवाला केलेला नमस्कार हा जास्त महत्त्वाचा आहे फार सोपं उदाहरण आहे आपण जेव्हा संत शिरोमणी सावतामाळी महाराजांचं बघतो तर अरण हे गाव पंढरपूरपासून फार जवळ आहे पण संत शिरोमणी सावतामाळी महाराज कधी पंढरीला दर्शनासाठी गेले नाही पण पन... त्या भक्तीने पांडुरंग त्यांच्या दर्शनासाठी आला जेव्हा वारकरी संप्रदायाची ही परंपरा आहे की कोणतंही कर्मकांड टाळून आपल्या कामातून हा पांडुरंग पाहणं आपल्या कामातून हा देव पाहणं आणि त्याच पद्धतीने मला वाटतं की हे जर काम आपण प्रामाणिकपणे केलं तर भगवंताची कृपा ही कायम असेल मंदिराचा उद्घाटन सोहळा केलं जातंय असं तुम्हाला कारण प्रत्येक गावामध्ये जर हा उद्घाटन सोहळा दाखवला जात असेल तर नक्कीच त्याचं कौतुक आहे पण हा उद्घाटन सोहळा दाखवत असताना जर याला राजकीय रंग दिला तर नक्कीच सगळ्याच रामभक्तांच्या या भावना या दुखावल्या जातील कारण अशा पद्धतीनं कोणत्याही देवाला राजकारणात गुंफणं हे कोणत्याही भक्ताला मान्य होत नाही अजिददादांना अध्यक्षपद करण्यासाठी शरद पवारांनी बैठक बोलवली होती असे काल जनानी सोप्यस्फोट केला की अजिददाजांना प्रदेशाध्यक्ष करायचं होतं तर त्यानंतर ते दादाही गेले निघून त्यात अशी बैठक बोलावली होती कोशामध्ये केलं केलं बोलता नाही कुठे पवार साहेबांनी बैठक बोलवली होती अजिदाने माझी या संदर्भात मला कल्पना नाही आहे त्यामुळे मी मान्य प्रदेशाध्यक्षांची नीट माहिती घेऊन यावर भाष्य करणं उचित ठर शिवस्वराज्य यात्रेच्या वेळेची जर पार्श्वभूमी आपण बघितली तर शिवस्वराज्य यात्रेच्या आधी अनेक मान्यवर नेते हे दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अनेक मान्यवर नेते हे वेगळी भूमिका घेत होते आपण पाहिलं होतं आणि शिवस्वराज्य यात्रेने सगळ्याच नेत्यांनी ने जी ताकद लावली कार्यकर्त्यांनी ताकद लावली त्यांनी एक मरगळ जी होती ती झटकण्याचं काम त्यावेळी केलं होतं शेतकरी आक्रोश मोर्चा मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय जर शिरू लोकसभेमध्ये पहिली शिवसंकल्प त्यांच्या अभियानाची जर सभा घेत असतील तर मला वाटतं हा शेतकरी आक्रोश राज्याच्या प्रमुखांपर्यंत पोचला आता राज्याच्या प्रमुखांकडून अपेक्षा आहे की आमच्या कांद्याच्या निर्यातबंदीविषयी महाराष्ट्र सरकार काय धोरण घेणार बिबट प्रवण क्षेत्रामध्ये आमच्या शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये जे ती जी येत आहेत इथं बिबट्यांची संख्या चारशे ते पाचशे दररोज हल्ला होत आहे आता तर शहरी भागातसुद्धा बिबटे आमच्या चिखली परिसरातसुद्धा बिबटे आढळलेले आहेत तर या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देणार का ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून दुधाला रास्त सरसकट अनुदान देणार का या सगळ्या अपेक्षा मान्य मुख्यमंत्री महोदयांकडून आहेत <tips> मावियाकडून काल एक बैठक झाली त्या जा जागा फॉर्म्युला संदर्भात आणि शरद पवार गटांकडून ज्या जागा त्यांच्या आहेत त्याही मागण्यात आलेल्या आहेत त्या शिरूरची जागा कोणाकडून मावियाकडून शरद पवारांनी ज्या जागा आहेत राष्ट्रवादीचं ते मागितलं आहे सगळ्या कारण काल काँग्रेस आणि शरद पवार गटाची आणि उद्धव ठाकरेंची बैठक झाली त्यामध्ये शरद पवारांच्या जागा त्यांच्या स्वतःच्या त्या मागितल्या आहेत सगळ्या शिरूरची जागा आहे तर काय वाटतं सगळ्या फॉर्म्युला काय होईल महाविकास आघाडीने हा जो शेतकरी आक्रोश मोर्चा काढला याला मिळालेला प्रतिसाद आपण बघितलाय निवडणुका अजून दूर आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं ही महत्वाची बाब आहे आणि जागा वाटपाच्या बाबत ज्या जे काही निर्णय ते आमचे वरिष्ठ नक्कीच घेतील